कुठे गेलती आई? तुला सोडून गेली ना आई? गेलती ना चार दिवस? पप्पा पण गेलते ना तुला सोडून चार दिवस? कुठे गेलते रे सगळे? आई आणि पप्पा कुठे गेलते वीरचे? हे वीर कुठे गेलते? म्हणून आता पप्पांना लाडी गुडी लावायसाठी पप्पांपाशी. कुठे गेलते पप्पा? आई कुठे गेलती वीरची? चला चालली आई, चालली खाली आता. यायचं का तुला? चमेलीकडे गेलता का तू? हे वीर
मस्त पार्कला तिकडं रोडच्या तिकडं हे हे तिकडं गेलं की ते काळं कुत्रं येतं माझ्यापाशी, त्याला म्हणून तुझी मालकी नाही बाबा. तर त्याला दोन बिस्किटचं पुडं टाकलं इकडं.
काय कुठे गेला होता? कुठे गेला होता तू? पप्पा कुठे गेले होते तुला सोडून? हे रे वीर, आई कुठे गेलती? कुठे गेलती आई? कुठे गेलती सोडून बाबूला? हो गेली होती ना सोडून चार दिवस. कुठे गेलती? सोडून गेली तुला चार दिवस. राग आला तर तुला? वीरला राग आलाय ना? वीर नाही जाणार सोडून. चार दिन हो गए ना वीर को छोड़ के गए थे ना. ओय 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 कसलं ग. हो त्याला जवळ घ्या, जवळ घ्या त्याला जरा.
बोलते ना त्यामध्ये जास्त हे करते.
हा घेत नाही इकडे चल माझा बाबा.
बोलले ना की त्याला जास्त राग येतोय.
अगं माझं सोनं सोडून गेलते होय. कोण कोण गेलते सोडून? कोण कोण गेलते सोडून? कोण कोण गेलते वीरला सोडून?
ते म्हणलं त्याला फिरत फिरत येतं मारलं संध्याकाळी जेवण बिवण करून.
सॉरी सॉरी सॉरी. रागावलाय तो, रागावलाय खूप आता. बरं नाही रे, परत जाताना तुला घेऊन जाऊ.
लागलं का?
परत जाताना नेणार तुला, नक्कीच नेणार. हं? तो पप्पांना रागावलाय. तुम्ही घ्या की त्याला जवळ, म्हणजे तो शांत होईल. आता चार दिवस जवळ नाही म्हणल्यावरती त्याला किती हे झालं असेल, कुठं गेले कुठं गेले माझे मम्मी पप्पा आई पप्पा. हं, चालला आता. पप्पांना सोडणार नाही आता तो. हां घेत काय घेतलं वीर? काय हो
नाही ते
काय वीर? नको जाऊ आता पप्पा, आता नाही जायचं पप्पा बरोबर, तू नाही जायचं. कुठं गेलते पप्पा? आई कुठं गेलती? चला आता जाऊ, चला आता सगळेजण जाऊ आपण खाली टेकडीवर जाऊ हं. सगळ्या सगळ्या बच्चूंना जेवायला द्यायला जाऊ हं. हा चार दिवस नव्हते म्हणून रागवले. हो आई पप्पांवरती, मम्मी पप्पांवरती, आई पप्पांवरती रागवलंय हं.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. दोन तीन दिवस आम्ही घरी नव्हतो, बाहेर गेलो होतो जरा मुंबईला. तर आमचं वीर खूप रागवलं आहे आमच्यावरती. आता काय तो पप्पांना सोडतच नाही आहे. चल मी जाऊ वीरू. वीर तू काय करतोय? काय करतोय तू? नमस्कार करतो पप्पांना. आता काय सोडतोय तो? त्याला असं वाटतं आता परत मला सोडून जातेत की काय. आता नाही जाणार कोण, आता नाही लवकर. चल जम्प कर. काय देतो कार्तिक वीर मामाला?
हा.
चावी देतो? काय देतो वीर मामाला? चावी. वीर मामा काय गाडी घेऊन जाणार आहे? अय्या खाईल तो. वीर मामा चावी खातोय.
हम्म.
कार्तिक,
विचारते ना काय म्हणतात.
हे कार्तिक चावी घे, चावी घे वीरू मामाकडनं, घे घे पटकन. हां दे आबांना. हां आबांना दे.
वीर मामाला म्हणा पाणी प्यायला चल, पाणी प्यायला चल म्हणा.
करायचं ना तुम्ही खायचं, त्याला काय एवढं.
हा चल म्हणा पाणी प्यायला चल. उठ वीर, वीर.
आणि उद्या तसंही तिकडं जायचं म्हणल्यावर थोडी ना खाता येणार आहे.
कोण ओरडते वीर? जा पप्पा तुला पाणी प्यायला सांगतात, उठ लवकर.
होय.
वीर मामा उठ लवकर, उठव वीरू मामाला. कार्तिक कसा उठवतो तो वीरू मामाला? शेपुटलं धरणार. अरे हे शेपुटलं धरतो माझ्या बाबाच्या. शेपूट आहे होय. इकडे वीरू मामाला उठव चल. ए कार्तिक
अगं पण जाऊ की असं कुठं लय लांब जायचं, वीरला तर जायचंय ना, एवढं काय ते हे करतेस.
हा
त्याला किती वेळ लागतोय, त्याला काय ठरवायला.
पाणी पे. उठ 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 उठ, तिकडं पाणी पिऊन ये. जावा दोघ जण,
उठलाच
उठला ग, गुड बॉय ग वीर, उठला ग.
जावा दोघ जण पाणी पिऊन या, पाणी पिऊन ये.
कार्तिक दर आहे बघ.
हो इकडं पाणी ठेवलं, जा पाणी पिऊन या, पाणी पिऊन ये.
पणजी आहे.
नाही तो तुम्हाला सोडणार नाही.
बबी.
ठेव तिथे, तिथे ठेव. नको ते वीरू मामाला सगळंच काढून देतो का?
मम्मी मम्मी कार्तिकच्या नावावर कॉन्टेंट घ्यायला लागली, पण तुला जमलं नाही.